काय करा, उलटी करा, वमन करा आणि वमनाद्वारे ते तेज काय करा, हिमालयावर सोडा. हिमालयामध्ये गेल्या, वमनाद्वारे उलटीद्वारे ते शिवजींचं तेज त्यांनी काय केलं, त्या हिमालयावर सोडलं. हिमालयाचा सुद्धा दाह होऊ लागला आणि मग हिमालयानं ते तेज काय केलं, गंगेमध्ये सोडून दिलं. गंगेने सुद्धा काय केलं, गंगेला सुद्धा तो दाह शांत, दाह सहन होत नाही, म्हणून गंगेनं ते तेज आपल्या लाटांच्या द्वारे उसळून आपल्या किनाऱ्यावर असलेल्या एका वनामध्ये एका सरांड्याची वनस्पती आहे, त्या वनस्पतीच्या त्या पानावर ते तेज काय केलं, सोडलं. पण तिथे ते तेज पडल्याबरोबर ते तेज आता तेज राहिलं नाही. तिथं एका बालकाचा जन्म झाला, एका बालकाची निर्मिती झाली आणि ते बालक दुसरा तिसरा कोणी नसून भगवान शिवजींच्या तेजापासून निर्माण झालेलं ते कार्तिकेय स्वामींचा तो अवतार होता. बोलिये कार्तिक स्वामी भगवान
की जय.
कार्तिक स्वामींचा अवतार तिथे झाला. पार्वती मातेचा आणि शिवजींचा संवाद चालू आहे. पार्वती माता विचारते, शिवजी तुमचं तेज जेव्हा देव तुम्हाला भेटायला आले होते तेव्हा तुमचं तेज तुम्ही टाकलेलं होतं, नक्की त्यात ते तेज कोणी ग्रहण केलंय, काय झालंय त्याचं, कोण त्याच्यापासून जन्माला आलाय, शोध घ्या आणि तो मुलगा मला प्राप्त करून द्या, तो मुलगा मला आणून द्या. शिवजींनी देवांना बोलवलं, कुठे आहे ते तेज, काय केलं तुम्ही त्याचं? देवांनी सांगितलं ते अग्नीनं गिळलं होतं. अग्नीला बोलवलं, कुठे आहे ते तेज, काय केलं तुम्ही त्याचं? अग्नीने सांगितलं मी ते सप्तर्षींच्या त्या ऋषींच्या पत्नींच्या गर्भामध्ये आणि टाकून दिलं होतं. त्या ऋषी त्यांना बोलवलं, कुठे आहे ते तेज? ते म्हणाले आम्ही हिमालयामध्ये सोडलं होतं. हिमालयाला विचारलं कुठे आहे ते तेज? हिमालयानं सांगितलं मी गंगेमध्ये सोडलं होतं. गंगेला विचारलं कुठे आहे ते तेज? गंगेनं सांगितलं मी ते या या वनामध्ये सरांड्याच्या वनस्पतीवर सोडलं होतं. आणि मग त्या बालका ते कार्तिकेय स्वामी भेटले. त्या कार्तिकेय स्वामींना घेऊन नंदिकेश्वर शिवलोकामध्ये कैलास पर्वतावर पोहोचले. पार्वती मातेला आपला मुलगा प्राप्त झाला, शिवजींना आपला स्वतः मुलगा प्राप्त झाला आणि त्याचं नाव कार्तिक स्वामी असं ठेवलं. आणि हाच कार्तिक स्वामी हळूहळू हळूहळू मोठा व्हायला लागला. इकडे तारकासुराचा प्रचंड आणि दुराचार वाढत चाललेला होता, उन्मत्तपणा वाढत चाललेला होता. आणि म्हणून आता सगळे देवदेवता कार्तिक स्वामीला विनंती करतात की तुमच्या हातून त्याचा वध होणार आहे आणि म्हणून तुम्ही आता त्याला काय करा, ठार करा. आणि म्हणून कार्तिकेय स्वामी त्या तारकासुराचा वध करण्याकरता सज्ज होत आहेत. आपली सर्व शिवगणांची सेना घेऊन ते तारकासुराला युद्धाकरता आव्हान करतायत. दोघेही समोरासमोर येत आहेत आणि प्रचंड घनघोर असं युद्ध होत आहे. आणि त्या युद्धामध्ये कार्तिकेय स्वामीकडून तारकासुराचा वध होतो. त्याच वधाचं प्रतिकात्मक स्वरूप आपल्याला आज या धर्म मंडपामध्ये बघणार आहोत. ज्या कार्तिकेय स्वामींपासून त्या तारकासुराचा वध झाला, ज्या शिवजींच्या तेजापासून या कार्तिकेय स्वामींचा वध झाला, छान त्या शिवजींच्या भजनामध्ये आपण कार्तिकेय स्वामींचं त्या तारकासुराचं आगमन करूयात आणि तो युद्धाचा प्रसंग 2 मिनिटं आपण प्रतिकात्मक स्वरूपाने आपण या ठिकाणी बघूयात. शिवजींचं 2 मिनिटं आपण सर्वांनी भजन करायचं आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
पहिल्यांदा तारकासुराला पाठवायचं.
हर हर बोले नमः शिवाय. ओम शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. शिवाय,
परत एक फेरी मारा.
नमः नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय.
शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.